पर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनल करा आणि बेल आयकॉन दाबायला महापालिकेच्या चारही प्रभागांमध्ये अतिक्रमण कारवाई पनवेल कामोठे खारघर नावडे उपविभाग पनवेल कळंबोली अशा चारही प्रभागांमध्ये अनधिकृत टपऱ्या फुटपाथ वरील अनधिकृत फेरीवाले अतिक्रमण केलेल्या दुकानांवरती आयुक्त मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार पाच प्रभाग अधिकाऱ्यांनी अतिक्रमण पथकाच्या माध्यमातून कारवाई केली शनिवार दिनांक आठ जून रोजी आयुक्त मंगेश छत्र यांनी चारही प्रभागातील अतिक्रमण केलेल्या दुकानांवरती अनधिकृत फेरीवाले टपऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्यानुसार पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चारही प्रभागांमध्ये अतिक्रमण कारवाई केली जात आहे प्रभाग समिती क का कामोठेमधील सेक्टर अकरा येथील प्रस्तावित प्रभाग कार्यालय येथे अतिक्रमण केलेल्या अनधिकृत टपऱ्या फेरीवाले यांच्यावरती जेसीबीच्या सहाय्याने आज निष्कासन कारवाई करण्यात आली याचबरोबर कामोठे येथील सेक्टर सात मधील मोकळ्या भूखंडावरील अनधिकृतपणे उभ्या केलेल्या झोपड्यांवर कारवाई करण्यात आली खांदेश्वर रेल्वे स्थानकाजवळील अनधिकृत हातगाडे फेरीवाले अतिक्रमण केलेल्या टपऱ्या यावरती प्रभाग अधिकारी सदाशिव कवठे यांनी कारवाई केली प्रभाग समिती अ उपविभाग नावडे फेज एक फेज दोन येथील अनधिकृत नर्सरी फेरीवाले यांच्यावरती आज कारवाई करण्यात आली याचबरोबर दिनांक बारा जून रोजी प्रभाग समिती अ उपविभाग नावडे सेक्टर पस्तीस येथील अनधिकृत मटण व चिकन शॉप चे तेरा ताडपत्रे शेडवरती प्रभाग अधिकारी अमर पाटील यांनी तोडक कारवाई केली याचबरोबर तळोजा मजकूर कमाली जवळील लहान मोठे चार अनधिकृत होर्डिंग तोडण्यात आल्या तसेच गेल्या मंगळवारी दिनांक अकरा जून रोजी खारघर प्रभाग समिती अ उपविभाग नावडे पापडीचा पाडा येथील अनधिकृत आठवडी बाजार बंद करण्यात आला खारघर मधील सेक्टर वीस एकवीस दोन येथे अनधिकृत हातगाड्या फेरीवाले यांच्यावरती अतिक्रमण पथकाने आज कारवाई केली तसेच कोपरा पूल येथे उभारलेल्या अनधिकृत झोपड्यांवरती प्रभाग अधिकारी जितेंद्र मडवी यांनी निष्कासन कारवाई केली पनवेल प्रभागामध्ये बस स्थानकाजवळील अनधिकृत टपरींवर आज प्रभाग अधिकारी रोशन माणी यांनी कारवाई केली प्रभाग समिती ब अंतर्गत कळंबोली हद्दीतील फुटपाथवरील अनधिकृत फेरीवाले तसेच हायवेवरील अनधिकृत सर्व हेल्मेट स्टॉलवर प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांनी आज कारवाई करून त्यांचे सामान जप्त केले युट्यूब वर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका